आज अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील सलगर जीप गटातील गावात गावभेट दौऱ्याच्या दिवशी मौजे सलगर येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेस मार्गदर्शन करताना व्यासपीठावर मनोगत व्यक्त करताना माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी केंद्र सरकारच्या खोट्या व चुकीचे जाहीर आश्वासनांचे भांडा फोडले. तर काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी सलगरकर वासियांना एक अभ्यासपूर्ण नेतृत्व प्रणितीताईंना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावी असे आवाहन केले. तर या जाहीर सभेत शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, पवार तुतारी गटाचे बंदेनवाज कोरबू, काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, काँग्रेस कार्याध्यक्ष अशफाकबाई बळोरगी, ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन काटगाव, कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन काटगाव, माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, सलगरचे सरपंच ज्योतिताई डोंगराजे, महिला काँग्रेस तालुका अध्यक्षा शीतलाताई म्हेत्रे, माया जाधव, सुरेखा पाटील, सलगर माजी सरपंच सुरेखाताई गुंडरगी, तसेच सलगर गावासह पंचक्रोशीतील माता भगिनींसह नागरिक बांधव मोठ्या बहुसंख्येत उपस्थित होते.